नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार. आज आहे संत तुकाराम महाराज बीज आहे आज बघा. तर हे का मी असा मोठा फोटो नव्हता, तर पांडुरंगाची रुक्मिणीची अशी पूजा केलेली आहे मी बघा. हे अशी पूजा केलेली आहे बघा मी. तर मी पूजा केलेली आहे, नैवेद्य पूर्णाचा केला आहे मी, देवाला नैवेद्य पूर्णाचा केलेला आहे. आणि आता मी अभंग म्हणणार आहे माता बहिणीनो, अभंग म्हणणार आहे. अभंगातलं काही चुकलं तर माफ करावं. आणि अभंग म्हणल्यावर दोन शब्द बोलणार आहे तुम्हाला मी. तर अभंग म्हणते ऐका, अभंग कसा आहे, अभंगातलं काही चुकलं तर माफ करावं. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. माता बहिणीनो ऐका, आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंधकेश्वरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंधकेश्वरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामाजी तुकारामानी अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक केले. तुकारामानी अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक केले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना.
तर माता बहिणीनो ऐका, आज तुकाराम महाराज बीज आहे. तुकाराम महाराज बीज माझी सासूबाई लहान मुलाला बोलवायच्या आणि वरण भात करायच्या लेकराली. तर आज पण मी काय केले, पुरण घातलेले आणि लेकराले बोलविले आज इथं. आता येतील जेवायला, लेकरं बारीक आहे ती खेळते ती बाहेर. तर यायला लागले ती लेकरं, तोपर्यंत म्हणलं आपलं पूजा करावा. आणि इथं पांडुरंगाची ही अशी पूजा केलेली आहे मी. तर माझ्याकडे तसा मोठा फोटो नव्हता, फोटो आहे लहान आहे थोडासा, त्याच्यामुळं पांडुरंगाची पूजा मी केलेली आहे अशी. बघा माता बहिणीनो, काही चुकलं तर माफ करा. शुद्ध नाही तुझी भावना म्हणजे माझ्या पांडुरंग. आज सगळेजण तुकाराम महाराज सांगतात की मन मन मोकळं ठेवा आणि मोकळ्या मनाने सगळेजण चला. अरे आज काय चाललंय चौकड, किती अन्याय व्हायला लागलाय आपल्या इकडं आता. असा अन्याय, गोरगरिबावर अन्याय करू नका. अरे ते यूट्यूबला येते बघू वाटत नाही रे, गोरगरिबावर लई अन्याय व्हायला लागला, लई म्हणजे लई सांगता येत नाही. आज संत तुकाराम महाराज बीज आहे म्हणून मी ही बोलते. खरंच बघू वाटाणा गेले. खरंच किती कितीतरी अत्याचार व्हायले तर कितीतरी अन्याय व्हायला लागले तर असं व्हायला नाही पाहिजे कुठंच. गोरगरिबावर तर अन्याय करू नका कोणीसुद्धा. सगळ्याला हात जोडून मी सांगते, कारण माझे व्हिडिओ सगळेजण बघतात. ही मला नम्र विनंती आहे सांगण्याची की आजकाल खरंच गरिबाचं लय अवघड झाले, लय म्हणजे लयच अवघड झाले. आणि आता सगळ्यांनी एकजुटीनं राहायचं. हे आता सगळं म्हणजे चांगले की आता गरिबावर एखाद्या अन्याय जरी व्हायला तरी शेजारी पाजारी सुद्धा मदत करते ती, लगेचच धावून येते ती लगेचच. आमची इथं तर तसंच आहे बघा, सगळी सुखादुखाला सगळीजण एकत्र होते ती लगेचच. हे लय चांगलं आहे. म्हणून मला सांगायचं आहे की असं कधी कुणाला अन्याय कोणावर होऊ नये, कधी कुणाला कोणी त्रास देऊ नका, हे हात जोडून सांगते. आता लय दुसऱ्याच्या ऐवजी माझंच सांगते. स्वतः आमचे जरा दाजी जरा कसं लय चॅप्टर आणि हुशार आहे, पण रूप असं साधारण आहे दाजीचं, त्याच्यामुळं दाजीला लय त्रास द्यायला लागले ती. मी सारखं म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये बरेच वेळेस म्हणते, हे माहीत पाहिजे सगळ्याला की दाजीला त्रास दिले त्यांची माणसं, जास्त त्रास आहे त्यांच्यापासून त्या आम्हाला. आज सासूबाई गेल्या तसं त्रास चालू झाला आहे, कारण मी आतापासूनच सांगते की लय त्रास चालू झाला आहे आम्हाला पण. जशी सासू होती तर आनंदाचा दिवस गेला, पण सासूबाई गेल्या तसं त्रास लय द्यायला लागले ते. काय सांगावं काय करावं तीच कळना गेले. तर सगळ्याला माझा नमस्कार आहे माता बहिणीनो. संत तुकाराम महाराज बीज आहे. बोला कुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.